बातमी आहे, सर्वपक्षीय बैठकी प्रकरणी सत्ताधाऱ्यांचा दुतोंडीपणा असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. विजय वडेट्टीवार यांनी टीका केलेली आहे. काल आरक्षण प्रश्नी सर्वपक्षीय बैठक पार पडली आणि या बैठकीला विरोधी पक्षनेत्यांना सुद्धा बोलावण्यात आलं होतं, मात्र विरोधी पक्षनेते मंडळी या बैठकीला उपस्थित नव्हते. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी विरोधकांवर टीकास्त्र डागलं. मात्र आता विरोधक उलटच सत्ताधाऱ्यांवर टीका करताना दिसतायत.
समाजाच्या बैठकीच्या संदर्भात जे काही सत्ताधारी बोलतायत हे दुतोंडीपणा आहे. ज्यावेळेस काही प्रकरण अंगलट आले की विरोधकांच्या नावाने चिठ्ठी फाडायची, हा तो धंदा आहे. तुम्ही जे काही आश्वासन दिलं, तुम्ही बैठका घेतल्यात, त्या संदर्भात काय चर्चा झाली, तुम्ही काय त्यांना आश्वासन दिलं होतं, कशाच्या भरोश्यावर ते आंदोलन स्थगित केलं होतं, याची माहिती आम्हाला नको. वेळेवर देणार तुम्ही आणि सर्वांना बोलावून घेणार. अरे तुम्ही विरोधी पक्ष म्हणून प्रमुख तीन राज्यात प्रमुख सहा सात पक्ष आहेत, त्या सहा सात पक्षाच्या लोकांची, मुख्य लोकांची बैठक घ्यायला पाहिजे होती.